नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांच्या आवडती पारू ह्या मालिकेमध्ये आता पुढील भागामध्ये कोणते अपडेट येणार याचे संपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. तर मित्रांनो, आदित्य आणि पारूचं आता धुमधडाक्यामध्ये लग्न होणार आहे याची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचलीच असेल. पण मित्रांनो, त्या लग्नामध्ये आता सगळ्यात मोठं विघ्न येतं, म्हणजेच त्या लग्नामध्ये नेमकं काय घडतं, चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर मित्रांनो, आदित्य आणि पारूच्या लग्नाला सगळ्यांचा विरोध असतो, परंतु आदित्य आता पारूच्या प्रेमामध्ये पडलेला असतो, त्याच्यामुळे काही केलं ते लग्न लावूनच द्यायचं हे देखील अहिल्यादेवी किर्लोस्करच्या लक्षात येतं. कारण की अहिल्यादेवी किर्लोस्करला वाटतं की पारूसारख्या मुलीचं आदित्यसोबत लग्न लावणं म्हणजे हे माझ्यासाठी चुकीचं नाही, परंतु लोक मला काय बोलतील. तर इकडे आता आदित्यला वाटत असतं की पारू कोणाची देखील मुलगी असू दे, किती पण गरीब असू दे, पण मला ती आवडते, त्याच्यामुळे मला तिच्यासोबतच लग्न करायचं. तर इकडे ह्या दिशा आणि दामिनीच्या तर पायाखालची जमीनच सरकलेली असते, कारण की आता दोघींना देखील वाटत असतं की त्या पारूचं लग्न आदित्यसोबत होणार, ते पण या किर्लोस्कर कुटुंबामध्ये तिला मान मिळणार, हे काय बरोबर नाही. त्यावेळेस मात्र दिशा आणि दामिनी काही ना काही कुटाणे आणि काड्या करायचं पाठीमागं लागलेलेच असतात, कारण की या दोघीजणी देखील पारूला कायमचं संपवायच्या पाठीमागं लागलेलं असतात. आणि मित्रांनो, घडतं काय लग्नात तसंच, कारण की मित्रांनो लग्नामध्ये तुम्हाला खूप जबरदस्त आणि सगळ्यात मोठा मालिकेमध्ये आलेला टर्न पाहायला भेटेल. तर मित्रांनो, ती अपडेट लवकरच तुमच्यापर्यंत येईल, तोपर्यंत व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही आदित्य आणि पारूचं लग्न पाहण्यासाठी किती इंटरेस्टेड आहात हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि हो मित्रांनो, आता एक नवीन मालिका लवकरच चालू होणार आहे झी मराठीवरती, तुम्ही देखील तिची वाट बघत असाल, पण लवकरच अपडेट तिच्या देखील आपल्या चॅनलवरती येतील. धन्यवाद.